आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या मांडसांगवी येथे वकील युवकावर अज्ञात तिघांच्या टोळक्याने अचानक चॉपरने वार करत जखमी केले. जखमी असताना देखील वकिलाने एका हल्लेखोराला पकडले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत आडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान व- जखमी वकिलावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून पकडलेला संशयित जेल रोड परिसरातील असल्याचे समोर आले आहे. ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे बुधवार तारीख दोन जुलै रोजी सायंकाळी कार्यालयात पक्षकारांशी बोलत असताना अज्ञात तिघे संशयित आले आणि त्यांनी काही कारण नसताना पक्षकारासह ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांना मारहाण केली. एकाने कार्यालयातील खुर्ची त्यांच्यावर फेकली तर दुसऱ्याने चॉपरने बोराडे यांच्यावर वार केले. यात त्यांच्या हाताला जखम झाली तर लाकडी खुर्ची डोक्याला लागल्याने ते रक्तबंबाळ झाले. गावातील लोक बोराडे यांच्या मदतीला धावताच संशयितांनी तेथून पळ काढला. दरम्यान बोराडे यांची एका संशयित सोबत झटापट सुरू असताना त्यांच्या तावडीतून निसटून पळताना पडल्याने बोराडे यांनी त्यास पकडले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.